नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, जसं मी आपल्याला सांगितलं होतं, आपण आहोत आता कोकणामध्ये श्री गणरायाच्या दर्शनासाठी. आपण आलो खास कोकणामध्ये दर्शनासाठी. आणि मी आपल्याला सांगितलं होतं, मी पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला दाखवेल आपल्या घरच्या बाप्पांचं दर्शन, जे आपल्या बाबांनी बनवले श्री गणरायाचं डेकोरे डेकोरेशन चलचित्र, याचं मी आज आपल्याला दर्शन देणार आहोत. मी आपल्याला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज चला पाहूया बाबांनी कसं डेकोरेशन बनवले, जे दरवर्षी न्यूज चॅनलवर येतं आणि बहुचर्चित असतं. प्रत्येक पिढीला, नवीन पिढीला एक संदेश देणारा एक चलचित्र बाबा आपल्या घरी हाताने बनवतात. शंभर टक्के इको फ्रेंडली असलेलं आपलं हे श्री गणरायाचं दर्शन सालाप्रवादाप्रमाणे यंदाही आपल्या कोकणामध्ये झळकणार आहे. तर चला, आपल्या ब्लॉगरसाठी, आपल्या यूट्यूबरसाठी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या सासरवाडीतील बाबांच्या श्री गणरायाचं दर्शन. तर चला मित्रांनो, बाबांचं दर्शन
संपलेली मित्रांनो. आणि आता फायनली आपण पोहोचलोय गुहागरमधील आपल्या बाबांच्या गावी, जे आपण गणरायाचं डेकोरेशन होतं ज्याची आपण प्रतीक्षा करत होतो. मागच्या ब्लॉगमध्ये आपल्याला मी सांगितलं होतं आपण पुढच्या ब्लॉगमध्ये डेकोरेशन पाहणार आहोत. तर आता फायनली आपण या ठिकाणी आलो आणि माझ्या पाठी आपण बघताय श्री गणरायाचं खूप सुंदर आणि सुरेख असं या ठिकाणी डेकोरेशन बाबांनी रेखलेलं आहे. चलचित्र आहेत आणि बरीच काही माहिती या ठिकाणी. महत्वाचं तर मित्रांनो, इको फ्रेंडली गणपती या ठिकाणी आणि बहुचर्चित असलेलं हे आपलं डेकोरेशन वेगवेगळ्या वाहिनीवर प्रसारित होत आहे. दरवर्षी आपल्याला हे डेकोरेशन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या चॅनलवर पाहायला मिळते.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. महाराष्ट्रातील पारंपरिक सण असलेला आणि सध्या काळाच्या पडद्याआड गेलेला प्रमुख सणांपैकी एक सण, गुहागर स्थित मुंडर गावातील ओळणवाडीत राहणारे श्री शांताराम लक्ष्मण शिगवण जनजागृतीच्या हेतूने सादर करीत आहेत श्रावणातील पहिला आणि प्रमुख सण, जो बहीण आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभो आणि प्रत्येक दुःख आणि संकटातून तो तारला जावो यासाठी साजरा करणारा सण नागपंचमी.
ए सुरेखा, चित्रा, चंद्रा, चला.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो. या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो, वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली ही नागपंचमी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. तुला प्रेम भावे दूध द्यावे, मनोभावनेने रे पुजावे. हो सदा दुःखितांच्या वेदनांना तूच नागदेवा शिरी घ्यावे. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी. तुझ्या विषाचे अमृत होते भक्तिरसाच्या नामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हो शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी.
जगेला सहारा कुणी माझा, तुला मानले मी भाऊ राजा. हो, खुळ्या बहिणीची वेडी माया, करी वारुळिया तुझी पूजा. जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी, जन्मोजन्मी या प्रेमाला मनात सांभाळीन मी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी.
डेकोरेशन बनवलं कोणी आहे आणि त्यांना आपण आता या ठिकाणी बोलवणार आहोत, ज्यांनी हे डेकोरेशन स्वतःहून बनवलेले आहे. त्यांची पहिल्यांदाच आपल्या या चॅनलवर भेट होते. तर नक्की मित्रांनो आपण स्वागत करूया आपले ज्याचे हे चलचित्र बनवले त्यांनी आपले बाबा श्री शांताराम शिगवण यांचं. तर बाबा प्लीज आपण या ठिकाणी या आणि आपल्या श्रोत्यांना, आपल्या व्ह्युअर्सला आपल्या गणरायाच्या देखाव्याबद्दल माहिती सांगा की आपण इको फ्रेंडली बनवलेले आणि एवढं सुरेख, एवढं सुंदर हे डेकोरेशन पाहिलेले जे बनवलेले ते कशा प्रकारे बनवले, किती वेळ लागला, कुठल्या या गोष्टींचा या ठिकाणी वापर केलेला आहे डेकोरेशनसाठी. कारण इतर हानिकारक प्लॅस्टिकचे व वेगवेगळे डेकोरेशन असतात जे निसर्गाला हानिकारक असतात, त्यांचा विचार करूनच बाबांनी हे डेकोरेशन बनवलेले आहे. तर चला आपण पाहूया की बाबांनाच विचारूया की डेकोरेशन कसं बनवलं.
त्यांना मी शांताराम लक्ष्मण शिगवण, मुंडरगाव वळवणवाडीत राहतो. हां, आणि आज आत्ता ही जी मी गणपतीची जी सजावट केली आहे, हां, हे फक्त एक उद्देश कुठला तर की जनजागृती म्हणून हा जो मी समजा जो वर्षानुवर्ष करतो, ह्या वर्षी जो एक दाखवला आहे की नागपंचमी हे दाखवायचा प्रयत्न केला मी. आणि हे सगळ्या सगळ्या ह्या ज्या मूर्त्या, ज्या बायकांच्या मूर्त्या किंवा हे जे सगळं केलेलं आहे हे सगळं माझं मी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की त्यात बनवणं, त्यांची सजावट करणं, त्यांना म्हणजे त्यांची सजावट, त्यांचे साड्या बिड्या नेसून सगळं जे करणं हे सगळं स्वतः मी केलेलं आहे. दुसरी गोष्ट हे जे संपूर्ण जी तुम्हाला सीन सिनेरी दिसते ही कपडे अगदी म्हणजे मी स्वतः मी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये कोणाची मदत न घेता. दुसरी गोष्ट हे जसं हे हे वारूळ दाखवलं आहे, हे फक्त मी कपडा आणि मातीचा वापर करून मी ते बनवलेलं आहे. हां, दुसरी गोष्ट ह्याच्यात ज्या मुवमेंट दिलेल्या आहेत याचा अर्थ म्हणजे कसं की लोकांना ते त्याचा ते समजावं किंवा त्यांच्या ते दृष्टीस यावं. नुसतं स्टील दाखवण्यात थोडंसं महत्त्व कमी येते आणि म्हणून त्याच्यामध्ये मी त्याचा थोडीसं मुवमेंटपणा दिला आहे. आणि हा एवढाच एक सुंदर प्रयत्न मी केला आहे.
हा, दुसरी गोष्ट हे की ह्या ज्या मूर्त्या तुम्ही जे समोर बघत आहात, ह्या मूर्त्या मी स्वतः म्हणजे शाडूच्या मातीने बनवून की त्याची संपूर्ण जे संपूर्ण सजावट त्यां त्यांना न मध्ये नेसवणं, सगळं करणं, त्यांची रंगरंगोटी सगळं काही जे सगळं मी स्वतः केलेलं आहे. की त्याच्याबद्दल म्हणजे कसं की सगळ्याच मूर्त्या आणि हे मी कोणाची न न मदत घेता हे स्वतः मी केलेलं आहे. ह्या ह्या जवळजवळ ह्या ह्या एवढ्या सगळ्या गोष्टीला मला जवळजवळ एक महिना महिनाच गेला म्हणायला हरकत नाही, कारण मी स्वतः एकटाच करत असतो. आणि ते सगळं करेपर्यंत ही सगळी सजावट दाखवण्यात म्हणजे एक म्हणजे मोठेपणाची गोष्ट की आज हे लोकांसमोर की म्हणजे जनतेला जनतेला आज हे फक्त की सणांची आवड राहो आणि म्हणून ते प्रकार. दुसरी गोष्ट आहे दुसरी गोष्ट की ह्या ज्या मूर्त्याची संध्याची सजावट केली आणि त्याच्यामध्ये जे खाली मी त्यांच्या पायाजवळ जे गवत वगैरे दाखवलं आहे, ह्याचं कारण काय की ओरिजिनलपणा आणणं हा मी प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरी दुसरी गोष्ट की आता सगळ्या सगळ्या म्हणजे इको फ्रेंडलीचा वापर करून ह्या मूर्त्यांसहित की सजावटीसहित हे सगळं कपड्याचं आहे आणि ते स्वतः मी पेंटिंग केलेलं आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे दुसरा असं की प्लॅस्टिक किंवा पी ओ पीचा वापर केलेला नाही.
पाहिलं मित्रांनो, आपण गुहागर स्थित मुंडर गावातील ओळणवाडी या छोट्याशा वाडीतले श्री शांताराम शिगवण यांनी या छोट्याशा वाडीला खूप मोठं नाव दिलेलं आहे आपल्या कलेतून, आपल्या श्री गणरायाच्या या कलातून, आपल्या एक चलचित्रामधून. एक छोट्याशा वाडीला खूप मोठ्यापर्यंत आणि बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवणारे श्री शांताराम शिगवण यांची आज आपण मुलाखत घेतली. आणि बाबा अपेक्षा करतो की दरवर्षीप्रमाणे आपण नव्या पिढीला एक संदेश द्यावं, एक जनजागृतीच्या हेतूने आपलं हे डेकोरेशन दरवर्षी असंच आपल्याला करमणूक करत राहावं आणि एक संदेश आपल्यापर्यंत पोहोचवत राहावं. तर हे होते आपले श्री शांताराम शिगवण, ओळणवाडी, मुंडरगाव, गुहागर येथील कोकणातले एक कलावंत.
नमस्कार. नमस्कार.
तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.